नमस्कार मंडळी, कसे आहात? 2 डिसेंबर 2024, वार सोमवार, मराठी महिना मार्गशीर्ष. मित्रांनो, महाराष्ट्रातील आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी समोर येते. श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होणार ही चर्चा केवळ माध्यमांमध्ये. अमित शहा यांच्यासोबत एक बैठक झाली, आमची आणखी एक संयुक्त बैठक होणार. साताऱ्यातील पत्रकार परिषद काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती. आणि यानंतर एक मोठी बातमी, अजितदादांनी बारामतीच्या विधानसभेची निवडणूक जिंकली, पण पिक्चर अभी बाकी है. आक्षेप घेत युगेंद्र पवारांचा निवडणूक आयोगाकडे मतपडताळणीसाठी अर्ज. आणि देश पातळीवरील सर्वात महत्त्वाची बातमी, आंध्र प्रदेशातील नायडू सरकारचा सर्वात मोठा निर्णय, राज्यातील वक्फ बोर्ड बरखास्त. आणि क्रिकेट विश्वातून एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. WTC final शर्यतीतून न्यूझीलंड बाहेर. आता भारत, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि श्रीलंका या संघांमध्ये असणार चुरस. आणि देशातील जनता कर्जाच्या विळख्यात, 1 लाख लोकांमागे 18,000हून अधिक लोक कर्जबाजारी, ग्रामीण भागात प्रमाण जास्त, जनरल अहवालातून आले समोर. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. लाडकी बहिणींसाठी 58,000 कोटी लागतात. सध्या राज्यावर 9 लाख कोटीचं कर्ज. राज्यात आर्थिक शिस्त लावण्याची गरज, गिरीश कुबेर यांनी सांगितल्या सरकारच्या आर्थिक अडचणी. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. प्रत्येक जोडप्याला किमान 3 मुलं हवीत, लोकसंख्या शास्त्राचा अहवाल देत RSSचे सरसंघचालक मोहन भागवतांचं मोठं वक्तव्य. कमी लोकसंख्येमुळे धर्म संकटात येऊ शकतो. आणि राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. शरद पवार गटाची महत्त्वाची बैठक, पक्षाने जितेंद्र आव्हाड, रोहित पाटील यांच्यावर सोपवली मोठी जबाबदारी. आणि एक सुप्रीम कोर्टाचा एक महत्त्वाचा निकाल समोर आलेला आहे. ब्रेकअप अथवा लग्नाचं वचन तोडणं आत्महत्याला प्रवृत्त करत नाही, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निकाल. ST महामंडळाकडून एक महत्त्वाची बातमी समोर येते. ST लालपरीचा प्रवास महागणार, 100 रुपये मागे 15 रुपये तिकीट वाढण्याची शक्यता, भाडेवाढीचा प्रस्ताव सरकारकडे सादर.